हॅलो.
हॅलो, मी दिलीप बनकर पाटील बोलतो, आंबे रोडचा सरपंच, मनसेचा माजी जिल्हाध्यक्ष.
हां. हां सर, बोला.
हा, नाही तुम्ही तिथं आलेले आहे ना, तो तो व्यापारी आहे, तो क- कसाही नाही.
हो, माही माहीत आहे. ते डिपार्टमेंट व्हेरीफाय करतो ना, आपण नाही करत ना.
हां हां नाही नाही डिपार्टमेंट करू द्या व्हेरीफाय, पण तिथं कसं आहे, आमचं गाव मोठं आहे, तुम्ही काम करता ते चांगलं आहे, पण तुम्ही ज्यावेळेस तुमच्या लोकांना मी करा म्हणलं त्यावेळेस त्यावेळेस कोणीच केलं नाही.
हां, माहीत आहे.
मीच कत्तलखाने माझ्या गावातले बंद केले, पोलीसवाल्याने विचारून घ्या, माझ्या गावातले कत्तलखाने मी बंद केले स्वतः पत्र देऊन.
बर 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 बर
पण हा जो आहे तो गाईंचा व्यापारी आहे.
बर
आता माझा भाऊच तिथे त्याला घास घेऊन आलेला आहे.
बर.
असं असं त्यांना त्रास बीस काही देऊ नका. ते फोन मॅडम आहे, त्यांना सांगा, विनंती करा आमच्या वतीनं.
साहेब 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 साहेब, आम्ही आम्ही कोणाला त्रास नाही देत आहे.
हा हा
फक्त इन्क्वायरी चालू आहे, डिपार्टमेंट इन्क्वायरी करत आहे.
नाही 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 करा करा, डिपार्टमेंटला करू द्या काय करायचंय बरं का.
हां. हं, हं.
फक्त कसं आहे ते
आपला आपला काहीच आपला फक्त त्यांनी आपल्याला पंच म्हणून आणलेलं आहे. हॅलो.
ठीक आहे, ठीक, काय हरकत नाही. फक्त तिथं काही ऐकून घ्या माझं, माझे मी काही तुम्हाला बा हा हा
त्यांनी आपल्याला, हां, ऐका ना, ऐ ऐका ऐका ना, फक्त आपल्याला त्यांनी डिपार्टमेंटनी पंच म्हणून आणला आहे की आपल्या आपल्यासमोर कारवाई चालू आहे त्यांची.
बरं,
फक्त आपण उभं आहे, आपण आपण ना डॉक्युमेंट बघतो.
हां हां बरं. नाही त्या मॅडम कोण आहेत ना, त्या मॅडमला पण सांगा असं असं काही कर काय करता येणार, कारवाई तर लगेच करता येणार नाही पोलीसला, कारण ते माझं गाव आहे आणि मी कोण आहे पोलीसला चांगलं माहिती आहे, आणि मी सरपंच आहे तिथला.
साहेब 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 साहेब, सब कुछ सही है, आप सरपंच हो, सब कुछ सही है, ठीक है.
हां, त्यांना सांगा फक्त. हां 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 हां
डिपार्टमेंट अपना काम कर रहा है, हमारे को पंच बोल के लाया हुआ है, ठीक है.
हां ठीक ठीक आहे ठीक आहे.
हाँ हाँ,
हां, तुम्ही सुरक्षित जावा अशी माझी इच्छा आहे तिथून, बाकी काही नाही. हां ठीक.
क्या बोले?
हाँ, आपने वहाँ से सुरक्षित जाना ऐसी मेरी इच्छा है, बाकी कुछ नहीं. हाँ
सुरक्षित जाने का मतलब मैं समझा नहीं.
हाँ, नहीं नहीं, वहाँ कुछ वायलेंस होना नहीं, क्योंकि वो व्यापारी है, वो कट, कटिंग करने वाला नहीं है.
मैं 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 क्या बता रहा हूँ, सुरक्षित जाने का मतलब ये तो सीधा सीधा धमकी हो रही है.
हाँ, यही बोल रहा हूँ मैं, कुछ झगड़े होना नहीं वहाँ, वहाँ कुछ झगड़े होना नहीं वहाँ कुछ.
धमकी धम, धमकी हो रही है तो मतलब क्या ये लोग क्या डिपार्टमेंट से अगर सीधे लोग हैं सर सर सीधे लोग हैं तो क्या डिपार्टमेंट से झगड़े करेंगे क्या लोग?
हाँ, डिपार्टमेंट को मालूम है यार, सब मालूम है डिपार्टमेंट को. हाँ. अच्छा ठीक है ठीक है, डिपार्टमेंट को मालूम है हम कौन है, ठीक है, कोई बात नहीं, ओके. हाँ,
ये तो धमकी दे रहे हो आप सब.
डिपार्टमेंट को बोलता ना मैं, फोन करता हूँ उनको भी. हाँ ठीक है.
ठीक है ठीक है.